सिंह राशी कर्मफळाचा शेवट होणार. दोन हजार पंचवीस जाता जाता तुमच्या पाठीमागची सगळी पीडा घेऊन जाणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशीचं जीवन दोन हजार पंचवीसमध्ये जणू एखाद्या लांब, धुक्यानं भरलेल्या काटेरी प्रवासातून जात होतं. बाहेरून तुम्ही कितीही मजबूत दिसलात तरी आतून तुम्ही कित्येकदा थकलात, रडलात, स्वतःशी लढलात. काहींना वाटलं की तुम्ही मजबूत आहात म्हणून तुम्हाला काही फरक पडत नाही, पण सिंह राशीचं हृदय इतरांपेक्षा मोठं असतं आणि त्यामुळे जखमा अधिक खोल होतात. यावर्षी अनेक गोष्टी तुमच्या हातातून निसटल्या. काही नाती तुटली, काही लोकांचा खरा चेहरा समोर आला, काही अपेक्षा मोडून पडल्या आणि आयुष्याने जणू तुम्हाला दरवेळी नवीन संघर्ष दिला. अनेक वेळा तुम्हाला वाटलं की आयुष्य तुमच्याकडून काहीतरी मोठं घेऊन जात आहे, पण मुळात ते तुम्हाला काहीतरी मोठ्यासाठी तयार करत होतं. सिंह राशीच्या प्रवासात कधीच सोपी पायवाट नसते. ब्रह्मदेव तुमच्यावर कठोर परीक्षा घेतात, कारण ते तुम्हाला सामान्य नव्हे तर असामान्य बनवतात. यावर्षी तुमच्या आत्म्याची, विश्वासाची आणि धैर्याची परीक्षा झाली. तुम्ही अंधारातून चालत राहिलात, जरी तुम्हाला प्रकाश दिसत नव्हता, पण तुमची पावलं थांबली नाहीत, तुमचा निर्धार ढळला नाही. तुम्ही तुटलात, पण पुन्हा उभे राहिलात. दोन हजार पंचवीसने तुम्हाला शिकवलं की कोणावर विश्वास ठेवायचा, कोणापासून दूर जायचं, कोण तुमचा आधार आहे आणि कोण तुमचा ओझं आहे. तुमच्या आयुष्यात काळजी घेणारे आणि तुमच्या यशाला घाबरणारे या दोन्ही प्रकारचे लोक प्रकट झाले आणि या दोघांमध्ये फरक ओळखण्याची क्षमता तुमच्यात निर्माण झाली. ज्या लोकांनी तुमच्या हसण्यामागची वेदना समजून घेतली नाही, त्यांचं स्थान आता तुमच्या जीवनातून आपोआप निघून जाणार आहे. पण आता या वर्षाच्या शेवटी तुम्ही एका नवीन उंबरठ्यावर उभे आहात. हा तो क्षण आहे जिथे जुनी वेदना, जुने ओझे आणि जुन्या चुका संपत आहेत. दोन हजार पंचवीस जणू तुमच्या पाठीमागची सगळी पीडा घेऊन शांतपणे निघून जात आहे. आता तुम्ही एका अशा वळणावर पोहोचला आहात जिथून पुढे फक्त वाढ, प्रगती आणि प्रकाश आहे. तुमचे भोगलेले संघर्ष आता व्यर्थ जाणार नाहीत. त्यांचा शेवट झाल्यानंतर ब्रह्मदेवानी तुमच्यासाठी जे लिहून ठेवले आहे ते दोन हजार सव्वीसमध्ये उघड होणार आहे. सूर्य तुमचा स्वामी आहे आणि सूर्य कधीच कायम ढगांच्या मागे राहत नाही. दोन हजार पंचवीसमध्ये ढग दाटले होते, पण आता त्यांचे सावट सरून जात आहे. दोन हजार सव्वीसचे स्वागत तुम्ही सिंहासारख्या तेजाने करणार आहात. आता तुमच्याकडे मागे वळून पाहण्याची गरज नाही. तुमच्या जीवनात जे येणार आहे ते तुम्हाला तुमच्या खऱ्या सिंहत्वाची आठवण करून देणार आहे. दोन हजार पंचवीसमधील जे कठीण प्रसंग तुम्ही पार केले ते आता संपत आहेत. यावर्षी तुमच्यावर ज्या ज्या प्रकारच्या परीक्षा आल्या त्या तुमच्या धैर्याचं मूल्य तपासण्यासाठी होत्या. काही प्रसंगांनी तुम्हाला निराशाही केलं, पण तुम्ही हार मानली नाही. आता या सगळ्या संघर्षाचा शेवट जवळ येत आहे. तुमच्यावर टाकलेलं ओझं हलकं होत आहे आणि तुमच्या आयुष्यातील अडथळ्यांच्या भिंती ढासळायला लागल्या आहेत. जिथे पूर्वी तुमची ऊर्जा कमी होत होती, तिथे आता तुमच्या शक्तीचा वेग वाढताना तुम्ही जाणवाल.
दोन हजार पंचवीसने तुम्हाला शिकवलं की कोण तुमचं आहे आणि कोण फक्त तुमचा फायदा घेण्यासाठी तुम्हाजवळ आहे. काही नात्यातील सत्य उघड झालं, काही मुखटे गळाले आणि काही लोक तुमच्यापासून दूर गेले. हे तुम्हाला तोडण्यासाठी नव्हतं, तर तुम्हाला सुरक्षित ठेवण्यासाठी होतं. दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या आयुष्यात नवं आणि प्रामाणिक लोक येणार आहेत, जे तुमच्या यशात आनंद मानतील आणि तुमच्या दुःखात तुमचा हात धरतील. आर्थिक क्षेत्रात दोन हजार पंचवीसने तुम्हाला कठोर धडे दिले. अचानक येणारे खर्च, थांबलेले पैसे, स्थिरता न मिळाल्यामुळे मनावर भार वाढला. परंतु आता परिस्थिती बदलू लागली आहे. वर्ष संपताना आर्थिक अडथळे मागे हटतील आणि दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीलाच मोठी प्रगती दिसू लागेल. तुमच्या प्रयत्नांचा आणि कष्टांचा फळ अखेर तुमच्यासमोर येईल. दीर्घकाळ थांबलेला पैसा, प्रोजेक्ट किंवा संधी तुमच्याकडे परत येणार आहे. यावर्षी तुमच्या मनात अनेक गोंधळ होते. कोणता निर्णय योग्य, कोण चुकीचं, कोणावर विश्वास ठेवावा, कोणापासून सावध राहावं, या सगळ्यामुळे मन अस्थिर झालं. पण आता हे ढग दूर होत आहेत. तुम्हाला कोणती दिशा योग्य आहे, तुमच्या क्षमता कोणत्या आहेत आणि कोणता निर्णय तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे याची स्पष्टता मिळेल. निर्णय क्षमता पुन्हा मजबूत होईल आणि तुम्ही घेतलेले निर्णय दोन हजार सव्वीसमध्ये मोठं यश देणारे ठरतील. जिथे जिथे तुमच्या आयुष्यात अडथळे येत होते, जिथे संधी मिळूनही मार्ग खुला होत नव्हता, तिथे आता बदल घडू लागेल. पूर्वी बंद असलेली दारं उघडू लागतील. दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या करिअर, नातेसंबंध आणि वैयक्तिक आयुष्यात नवे मार्ग, नवी संधी आणि नवे प्रोजेक्ट सुरू होतील. ज्यांना तुम्ही अशक्य समजत होतात, तेच अचानक सहज शक्य होऊ लागतील. काही सिंह राशी जातकांना दोन हजार पंचवीसमध्ये घरगुती तणावाचा सर्वाधिक सामना करावा लागला. नात्यातील ताण, गैरसमज, भांडणं किंवा घरातील वातावरणामुळे मन अस्वस्थ झालं. पण आता हळूहळू घरात शांतता परत येईल. कुटुंबातील लोकांचा स्वभाव बदलू लागेल, संवाद सुधारेल आणि वातावरण सौम्य होईल. दोन हजार सव्वीसमध्ये घरात चांगल्या बातम्यांची मालिकाच सुरू होऊ शकते. यावर्षी काही लोकांनी तुम्हाला जाणून बुजून दुखावलं, तुमचं मन तोडलं किंवा तुमच्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवल्या. त्या सगळ्याचं फळ आता त्यांच्या वाट्याला जाणार आहे. तुमच्यावर झालेला अन्याय आता थांबणार आहे. ब्रह्मदेव तुमच्या बाजूने उभे राहत आहेत. तुम्ही कोणाचं वाईट केलं नाही, म्हणून आता विश्व तुमच्यासाठी चांगलं देणार आहे. तुमचं नाव, मान आणि प्रतिष्ठा पुन्हा वाढणार आहे. करिअरमध्ये एक मोठा बदल दोन हजार सव्वीसमध्ये तुमची वाट बघत आहे. नोकरीत बदल, बढती, स्थानांतर, नवीन व्यवसाय किंवा जुना व्यवसाय वाढवण्याची संधी तुमच्यासमोर येईल. ज्यांना वाटत होतं की त्यांची प्रगती अडकली आहे, त्यांच्यासाठी दोन हजार सव्वीस एक अत्यंत शक्तिशाली यशाचा काळ ठरेल. तुमच्या प्रतिभेला योग्य मंच मिळणार आहे. यावर्षी काही प्रसंगांनी तुमचा आत्मविश्वास हलवला, पण सिंह कधीच कायम कमजोर राहत नाही. दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला तुमचा आत्मविश्वास पुन्हा जागृत होईल. ज्या गोष्टी तुम्हाला अवघड वाटत होत्या, त्या तुम्ही सहज साध्य करू लागाल.
तुमचं व्यक्तिमत्व उजळेल, लोक तुमच्याकडे आकर्षित होतील आणि तुमच्या नेतृत्व गुणांची पुन्हा प्रशंसा होईल. आध्यात्मिक ऊर्जा दोन हजार पंचवीसच्या शेवटी तुमच्यात जागृत होईल. तुम्ही तुमच्या अंतर्मनाचा आवाज अधिक स्पष्ट ऐकू लागाल. योग्य वेळी योग्य गोष्ट जाणून घेण्याची शक्ती वाढेल. तुमच्या प्रार्थना, साधना किंवा मनोकामना विश्वाच्या तरंगांशी जुळू लागतील. दोन हजार सव्वीसमध्ये तुमची ही आध्यात्मिक शक्ती अनेक अडथळे दूर करणार आहे. तुम्ही जे काही सहन केलं ते व्यर्थ नव्हतं. प्रत्येक जखमेने तुम्हाला अधिक शहाणा बनवलं. प्रत्येक संघर्षाने तुम्हाला अधिक मजबूत बनवलं. आता दोन हजार पंचवीस या सगळ्या वेदना घेऊन जात आहे. जणू ब्रह्मदेव तुमच्या पाठच्या सावल्या साफ करत आहेत. जे तुम्हाला रोखत होतं ते आता मागे सोडलं जात आहे. नवीन अध्याय सुरू होण्यासाठी सर्व जागा तयार होत आहे. दोन हजार सव्वीस हे वर्ष सिंह राशीसाठी जणू एखादी शक्तिशाली पुनर्जन्म आहे. नवी संधी, नवे प्रयत्न, नवी नाती आणि नवे विजय तुमच्या दिशेनं येत आहेत. तुम्ही हरवलेली चमक पुन्हा मिळवणार आहात. जीवनात आनंद, स्थैर्य आणि प्रगतीचा प्रवाह वाढणार आहे. जिथे अंधार होता तिथे आता उजेड येईल. सिंह राशीचं खऱ्या अर्थाने पुनरुत्थान दोन हजार सव्वीसमध्ये सुरू होणार आहे. दोन हजार पंचवीस हे वर्ष सिंह राशीसाठी जणू एखादी कठीण परीक्षा ठरलं, ज्यामध्ये तुमच्यावर अनेक अडथळे, मानसिक ताण, आर्थिक धक्के, नात्यातील बदल आणि आंतरिक संघर्ष आले. परंतु हळूहळू हे सर्व ओझं हलकं होत आहे. तुम्ही जे काही सहन केलं ते व्यर्थ नाही. प्रत्येक वेदना, प्रत्येक संघर्ष आणि शिकवण तुमच्या आयुष्यातील प्रगतीसाठी आणि आत्मविश्वासासाठी होतं. ब्रह्मदेवाच्या योजनेनुसार तुमचं कर्मफळ आता फळवत आहे. तुमच्या आयुष्यातील अडथळे मागं जात आहेत. जे लोक तुमच्यावर अन्याय करत होते त्यांचं कर्म त्यांच्याकडे परत जात आहे. आर्थिक अडथळे दूर होत आहेत. नात्यांमध्ये प्रामाणिकता आणि विश्वास परत येत आहे. घरातली शांतता वाढत आहे आणि करिअरमध्ये मोठे बदल दिसू लागले आहेत. तुमच्या मनातील गोंधळ कमी होत आहे. निर्णय क्षमता पुन्हा जागृत झाली आहे आणि आत्मविश्वास अधिक प्रबळ होत आहे. तुमच्या आयुष्यातील या नवा अध्याय तुम्हाला नवी ऊर्जा, नवी प्रेरणा आणि नवा उत्साह देणार आहे. दोन हजार सव्वीस हे वर्ष सिंह राशीच्या जीवनात फक्त प्रगतीचं वर्ष नाही, तर आत्मशक्ती, नेतृत्वगुण, तेजस्वी व्यक्तिमत्व आणि आत्मसन्मानाचा पुनरुत्थान करणारं वर्ष ठरणार आहे. तुम्ही जे काही हरवलं ते आता परत मिळवणार आहात. जे काही तुटलं ते नव्या रूपाने पूर्ण होणार आहे आणि जे तुम्हाला थांबवत होतं ते आता मागे राहणार आहे. सिंह राशीच्या प्रत्येक व्यक्तीसाठी हा काळ जणू नव्या सुरुवातीचा संदेश आहे. मागील वेदना, संघर्ष आणि ओझं मागे सोडून तुम्ही आता तेजस्वी भविष्याकडे पाऊल टाकत आहात. ब्रह्मदेव तुमच्या बाजूने आहेत आणि तुम्ही या वर्षात फक्त प्रगतीच नाही, तर स्वतःच्या वास्तविक सामर्थ्याची जाणीवही अनुभवणार आहात. तुमचा या जीवनाचा प्रवास एक राजसी प्रवास आहे, जिथे संघर्षाचा शेवट झाला आणि आनंद, यश आणि आत्मसन्मानाचा स्वागत सुरू आहे. दोन हजार सव्वीसमध्ये सिंहराशी पुन्हा एकदा तेजस्वी प्रकाशाने स्वतःला आणि इतरांना प्रेरित करणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.